मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या कुणबी नोंदी कर्जत तालुक्यात उपलब्ध नसल्यानं सकल मराठा समाजाच्या समन्वयकांनी मंगळवार तेवीस सप्टेंबर रोजी तहसील कार्यालयात तहसीलदार धनंजय जाधव आणि नायब तहसीलदार संजय राऊत यांची भेट घेतली. राज्यातील अनेक जिल्ह्यात कुणबी नोंदी सापडल्या असल्या तरी रायगड जिल्ह्यात विशेषतः कर्जत तालुक्यात एकही नोंद आढळली नाहीये. पोटल गावातील नोंदवहीत कुणबी नोंदी स्पष्ट असूनही तहसील कार्यालयात त्या उपलब्ध नसणे हा गंभीर प्रकार असल्याचं समन्वयकांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलंय. नोंदी अस्तित्वात असूनही प्रशासनानं त्या दाखवाव्यात, लपवाछपवी थांबवावी अशी ठाम मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावर नायब तहसीलदार संजय राऊत यांनी सांगितले की ज्यांना कुणबी नोंदणीची तपासणी हवी आहे त्यांनी तातडीनं अर्ज दाखल करावा. संबंधित कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत नोंदींची पाहणी करता येईल. तसेच ज्यांच्या नोंदी उपलब्ध आहेत त्यांनी वंशावळ जोडून अर्ज करून प्रमाणपत्र मिळवावं. यासाठी तहसील कार्यालय सहकार्य करेल असं आश्वासन त्यांनी दिलं. दरम्यान नोंदी लपवल्या गेल्या किंवा प्रक्रियेत टाळाटाळ झाली तर मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं राहील असा इशारा देखील मराठा समाजाच्या वतीनं यावेळी प्रशासनाला देण्यात आलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.